छगनरावजी भुजबळ साहेब हे या मतदारसंघाचे आमदार आहेत, पण फक्त आमदार नसून ते या तालुक्याचेच नव्हे, जिल्ह्याचेच नव्हे तर महाराष्ट्राचे आणि राष्ट्रीय नेते आहेत. त्यानिमित्ताने त्यांना सर्व महाराष्ट्रभर फिरावं लागतं आणि फिरत असताना सर्व महाराष्ट्राचं देखील काम बघावं लागतं. आणि ते काम बघत असताना सुद्धा आपण जे म्हणतो ना की घार फिरते आकाशी परंतु लक्ष असते पिलापाशी, त्या उक्तीनुसार साहेबांचं बारीक लक्ष त्यांच्या मतदारसंघावर असतं. आणि हे लक्ष देत असताना महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असले तरी त्यांना चिंता असते ती आपल्या मतदारसंघाची. आणि ही चिंता असल्या कारणानेच दर मंगळवारी ह्या येवल्यामध्ये आठवडे बाजार भरतो आणि त्यानिमित्ताने ग्रामीण भागातील जे शेतकरी बांधव असतील, कामगार असतील, कष्टकरी असतील, ते सर्व या येवले शहरामध्ये येत असतात. आणि ते आल्यानंतर या ठिकाणी साहेबांचा जो संपर्क कार्यालय आहे त्या ठिकाणी त्यांच्या अडीअडचणी घेऊन ते त्या या ठिकाणी येतात. आणि हे अडीअडचणी घेऊन आल्यानंतर तर या ठिकाणी साहेबांची O S D O S D म्हणजे ओ एस डी म्हणजे याचा अर्थच हा आहे की ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी, म्हणजे त्याकरता त्यांना नेमलेलं आहे. आणि ते हरीश भामरे साहेब हे या ठिकाणी उपस्थित असतात आणि ते स्वतः उपजिल्हाधिकारी या पदावर काम केलेले आणि उपजिल्हाधिकारी म्हणून त्यांची रँक आहे. आणि ते स्वतः या ठिकाणी येऊन अधिकाऱ्यांना बोलून नागरिकांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये विजेचे प्रश्न असतील, आरोग्याविषयी प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, शेतीविषयक प्रश्न असतील आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद हे सर्व जे काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील या सर्वांचे किंवा विविध पदाधिकारी आहेत, आपले अधिकारी आहेत, यांना या ठिकाणी बोलून त्या लोकांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम ते करतात. आणि ते आल्यानंतर साहेबांचे जे ओ एस डी जे सचिव आहेत ते या ठिकाणी आल्यानंतर आमच्यासारखे साहेबांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यामध्ये दिलीपांना खैरे असतील, त्यानंतर स्थानिकमध्ये वसंत पवार असतील, लोखंडे साहेब असतात आणि हे सर्व असे जे काही पदाधिकारी आहेत हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित असतात. आणि त्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सुटावेत आणि लोकांना त्यातून सुटका मिळावी ह्या कारणानेच फक्त या ठिकाणी संपर्क कार्यालयामध्ये दर मंगळवारी बैठक आयोजित केलेली असते आणि विविध विषयांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध अधिकारी त्या त्या खात्याचे त्या या ठिकाणी बोलून लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी म्हणून ते त्यांना बोलवलं जातं. त्यामध्ये काही गैर नाही आणि त्यांना बोलवण्याचा अधिकार त्या ओ एस डींना, साहेबांच्या सचिवांना आहे, कारण ते उपजिल्हाधिकारी पदा पदाचे अधिकारी आहेत. त्यामुळे हा प्रश्नच उद्भवत नाही की या ठिकाणी कसे बोलवतात आणि अधिकारी कसे जातात. तर आमदार ह्या मतदारसंघामध्ये पूर्णपणे बारीक लक्ष देऊन आहेत आणि गोरगरीब जनतेचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी ते करतात आणि साहेबांच्या आदेशानुसार करतात. जे काही कामं त्यांच्या अखत्यारीत त्यांच्या याच्यात येतात ते ते सोडवण्याचा त्या या ठिकाणीच प्रयत्न करतात. जे काही मंत्रालय लेवलचे असतील ते साहेबांच्या कानावर घालून त्या ठिकाणी त्या प्रश्नांची सोडवणूक केली जाते. आणि अशा प्रकारे जर काम या ठिकाणी होत असेल तर मला नाही वाटत की कोणाला त्याबद्दल काही वाईट वाटायला पाहिजे. परंतु या ठिकाणी हा येवल्यामध्ये प्रश्न उपस्थित केला जातो की कसे काय या ठिकाणी अधिकारी येतात आणि यांना बोलवण्याचा अधिकार काय आणि ते दिलीप अण्णा खैरेंचा काय संबंध. दिलीप अण्णा खैरे हे फक्त या ठिकाणी त्या बैठकीला उपस्थिती लावतात, पण संपूर्ण काम हे साहेबांचे सचिव ओ एस डी हे हरीश भामरे साहेब हे पाहतात. आणि त्यांना पुन्हा एकदा सांगतो की त्यांना अधिकार आहेत, ते उपजिल्हाधिकारी रँकचे ते अधिकारी असल्या कारणाने प्रत्येक अधिकाऱ्याला बोलवण्याचा अधिकार त्यांना आहे. त्यामुळे गोरगरीब जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक या ठिकाणी होत असते आणि त्याच्या आड कोणी येऊ नये असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.